काही वर्षापासून मीरा भाईंदर शहर हे विविध चर्चेमुळे हे परिचित झालेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला कळलेलं आहे. ते म्हणजे हिंदू मुसलमान या शाब्दिक वाद असू दे, कोणताही वाद असू दे, परंतु जे माझ्या पाठीमागे चित्र आहे हे मीरा भाईंदर शहराचा ऐतिहासिक वारसा काय होता, मीरा भाईंदर शहराचा इतिहास काय होता, हे बोलकं चित्र हे चित्रातून तुम्ही सांगू शकता. एक म्हणजे एका साईडला महाराष्ट्र ज्याला वाघ म्हणतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जे आहेत ते म्हणजे इकडचे काँग्रेसचे नेते मुजफ्फर हुसेन यांचे वडील. एकेकाळी हेच हिंदू मुसलमान हातात हात घालून हा मीरा भाईंदर शहरामध्ये वावरायचे, परंतु काही राजकीय पक्ष आहेत जे आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी या मीरा भाईंदर शहरातील शांती अशांती करण्यासाठी नेहमी पुढाकार घेतात. आज खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहराला एक आनंदाचा आणि उत्सवाचं वातावरण म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कलादालन. हे कलादालन असं बोलकं कलादालन आहे की बाळासाहेब ठाकरे यांचा इतिहास सांगणारा, बाळासाहेब ठाकरे यांची राजकीय वाटचाल सांगू शकणारा हे बोलकं चित्रपट असं तुम्ही बोलू शकता. हे जे कलादालन आहे, आज हा कलादालनाच्या पाठीमागे ज्या नगरसेवकांनी खऱ्या अर्थाने परिश्रम घेतले, त्यांच्या अंगावर केसेस झाल्या, ज्या राजकीय पक्षामुळे त्यांच्यावरती केसेस झाले, आज सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला. या गोष्टीचा उलगडा या गोष्टीसाठी झाला कारण आज काँग्रेस नेते मुजफ्फर हुसेन यांनी आज कलादालनाला भेट दिली होती. आज त्यांनी हे संपूर्ण भेट देऊन झाल्याच्या नंतर कुठेतरी त्यांना एक समाधान वाटलं आणि मीरा भाईंदर शहरामध्ये, ज्या शहरामध्ये भावनांचं शहर म्हणून ओळखलं जातं, ज्या शहरामध्ये जातीपाताचा वादाचं शहर ओळखलं जातं, त्या शहरामध्ये कुठेतरी मीरा भाईंदर शहरामध्ये एक महाराष्ट्राची ओळख असलेलं हे कलादालन आज त्यांनी घोषित केलेलं आहे. विशेषतः त्यांनी एक सर्वात मोठी गोष्ट सांगितली की बाळासाहेब ठाकरे जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर महाराष्ट्रामध्ये जर कोण वाघ झाला ते म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आज त्यांनी ह्या कलादालनाची भेट केली, सर्व गोष्टी त्यांनी जतन केल्या, त्यांनी सर्व गोष्टी पाहिल्या. नेमकं त्यांची भूमिका तरी काय होती आपण जाणून घेऊ.
हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाने हा जो कलादान या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, मी त्याचा मनापासून प्रताप सरनाईक यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवादही देतो. कारण हा कलादान होऊ नये याच्यासाठी महानगरपालिकेमध्ये खूप काही राजकीय नेत्यांनी प्रयत्न केला की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा या ठिकाणी अशा प्रकारचा कलादान होता कामा नये. तरीसुद्धा आम्ही सर्वांनी म्हणजे काँग्रेस जनांनी सुद्धा त्याला वेळोवेळी पाठिंबा दिलं आणि आज शेवटी तो कलादान या ठिकाणी लोकांच्या समोर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जीवनाचं संदर्भातली सर्व माहिती या ठिकाणी लोकांच्या समोर आलेली आहे.
तर तुमच्या वडिलांचा फोटो सुद्धा इथे लावण्यात आला आहे, त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया?
मीरा भाईंदरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा कलादान इथे होणं आणि ही जी फोटो आहे हे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा या शहराशी काय नाता आहे हे दाखवणारा हा चित्र आहे. फक्त नाता नव्हे तर बाळासाहेब ठाकरेंची जी विचारधारणा होती सर्व धर्म समभावाची होती, या चित्रातनं तो दिसून येतोय. कुणीही कितीही या शहरामध्ये असणारे अल्पसंख्याक किंवा नयानगरला बदनाम करायचा प्रयत्न करत असतील आजच्या राजकारणाच्या काळामध्ये, तर त्यांना ते यश प्राप्त होणार नाही, कारण त्या नयानगरची पायाभरणीचं काम आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते झालेलं आहे. माझे वडील श्री सय्यद नजर हुसेन यांनी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना आणि त्यावेळचे मुस्लिम लीगचे लीडर गुलाम महमूद बनातवाला जे खासदार होते त्या दोघांना एकोणीसशे ऐंशी एकोणऐंशी साली या ठिकाणी आणलं आणि या शहरामधला मीरा रोडमधला एक पायाभरणीचं काम, आपण ते फक्त पायाभरणी म्हणणं योग्य राहणार नाही, तर या देशाची सेक्युलरिझमची पायाभरणीचं काम या शहरातला एक प्रमुख घटना त्या त्या ठिकाणी घडली आणि मला आनंद आहे. प्रताप सरनाईकांचा मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी तो चित्र लोकांनाही या शहराचा इतिहास समजावं त्या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी लावल्याबद्दल मी प्रताप सरनाईकांचाही धन्यवाद व्यक्त करतो.
सर, ह्या कलादालनाचा तुम्ही एक मुद्दाम केला की मुद्दा सांगितला होता की इथे फार लढा देण्यात आला होता, नगरसेवकांवरती केसेस झाले होते. आज तुम्ही विरोधकावरती बसताना सुद्धा तुम्ही कलादालनाला भेट दिलात, पण जो मित्रपक्षाच्या मांडीला मांडी लावून बसला तो अद्याप या कार्यक्रमाला आलेला आहे आणि हा कलादालन बघायला आला, त्याबद्दल काय सांगाल?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काही एक विशेष समाजाचे पक्षाचे नव्हते, ते पूर्ण महाराष्ट्र राज्याचे होते, प्रत्येक marathi माणसाचे ते होते. आणि marathi माणूस म्हणजे फक्त धर्माने marathi नाही, तर या राज्यामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक तो marathi आहे, ते सगळ्यांचे होते. आणि म्हणून त्यांचं कलादान या ठिकाणी व्हावं म्हणून नगरपालिकेमध्ये काँग्रेसने सातत्याने ती भूमिका शिवसैनिकांबरोबर ठेवली आणि आज या ठिकाणी त्याचा जरी उद्घाटन झाला असेल तर आम्ही सर्व काँग्रेसजन या कलादानाला आम्ही भेट दिलेली आहे. एखादा ज्येष्ठ नेता आणि तो सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखे ते राजकारणात सहज येत नाही, ते जन्माला येतात. असा एखादा व्यक्तिमत्व तो जन्माला येतो, तो पूर्ण माणुसकीला एक मार्ग दाखवून जातो, त्या राज्याच्या लोकांना एक मार्ग दाखवून जातो. जसे छत्रपती शिवराया होते, मी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना तसंच या सेंचुरीमधला वाघ मानतो आणि त्यांची बराबरी कोणी करू शकत नाही. जर कोणी राजकारण करत असेल या कलादानाला घेऊन आणि इथे भेट दिलेली नसेल तर त्याच्या नशिबामध्ये नाही.